पनवेल शहरातील वीज पुरवठा नऊ ऑक्टोबर रोजी अचानक खंडित होण्यामागे अखेर मानवी हस्तक्षेप असल्याचे महावितरण कंपनीच्या सतरा दिवसांच्या चौकशीत स्पष्ट झाले आहे. आंदोलनाच्या काळात नागरिकांना त्रास देण्यासाठी वीज पुरवठा जाणीवपूर्वक खंडित करणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरुद्ध पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनादरम्यान नऊ ऑक्टोबर रोजी पनवेल शहरातील वीज पुरवठा दुपारी अचानक खंडित झाला होता. यामुळे शहरात मोठा गोंधळ माजला. नागरिक रस्त्यावर उतरले आणि जनजीवन विस्कळीत झाले होते. या घटनेनंतर आमदार प्रशांत ठाकूर यांनी थेट वीज यंत्रणा जाणीवपूर्वक बंद केल्याची शक्यता व्यक्त करून संबंधित दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली होती. या प्रकारानंतर महावितरण कंपनीने तातडीने चौकशी सुरू केली. सतरा दिवसांच्या सखोल तपासानंतर महावितरणने या प्रकरणाचा खुलासा केला आहे. प्राथमिक तपासात असे निष्प प्राथमिक तपासात असे निष्पन्न झाले की पनवेल शहराचा वीज पुरवठा नियंत्रित करणाऱ्या वीज व्यवस्थापन युनिट केंद्रातील यंत्रणा जाणीवपूर्वक बंद करण्यात आली होती. तर तांत्रिक बिघाड नव्हे तर मानवी हस्तक्षेप करून वीज पुरवठा खंडित केल्याचे स्पष्ट झाले. नागरिकांना त्रस्त करण्याच्या उद्देशाने हे कृत्य केल्याचे स्पष्ट झाले आहे. महावितरण कंपनीने अनोळखी व्यक्तीविरुद्ध पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे.